हा, हो हो हो, नक्की ना. हा थांब. हा ओ ऐका, माझी मैत्रीण आहे, तिला लग्नाला यायला जमलं नाही आपल्या. तिच्याशी जरा नीट बोला, तिला तुमच्याशी बोलायचं आहे, व्हिडिओ कॉल करते परत ती. हा ओके. आणि जरा नीट बोला, जरा जरा लाज ठेवा जरा माझी, जरा चांगली जरा इज्जतीनं जरा तिला म्हणलं पाहिजे जरा की हा किती चांगला नवरा आहे म्हणून. येईल बघा फोन, थांबा. आला आला फोन आला. हा हॅलो, कशी आहेस?
अय्या, हे कोण?
हे का, हे काय, हे भाऊजी आहेत तुझे. हो हो हो,
खूपच छान जोडी आहे तुमची.
काहीतरी म्हणा ना तिच्यासोबत, ती बोला म्हणते ना.
I love you.
झापुक झुपुक वाजत राहतय ग दिलात, झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आमच्या पुन्हा क्वेश्चन आन्सर सिरीजमध्ये. तर आपण आज कारंडे साहेबांना एक प्रश्न विचारणार आहोत, तर चला.
<laughs> नमस्कार नमस्कार.
तर मी असं ऐकलेलं आहे की तुम्हाला इंग्लिश खूप छान पद्धतीने बोलता येतं आणि समजतंही, कारण तुम्ही गावाकडचे आहात. तर आम्ही खूप इन्स्पायर झालो की तुमचं ते ऐकण्यासाठी. तर माझा हा प्रश्न आहे की मला सांगा की बहिराला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
अहो मॅडम, इंग्लिशमध्ये बोला नाही तर दुसऱ्या कुठल्या भाषेत बोला, त्या बहिऱ्याला कुठं ऐकाय येतंय तेव्हा. बायको ऐकतेस का? अगं माझ्या ना आज मैत्रिणीचा बड्डे आहे, तिला स्टोरीला मेन्शन करू का?
आता संध्याकाळचं जेवण बनवते मी, त्यात तुम्हाला मेन्शन करू की नको?
<laughs> अगं कोण कुठली मैत्रीण आणि काय आणि कशाची स्टोरी बिरी काय ठेवतोय तेव्हा. <laughs> काय नाही मेन्शन करत मी. तू घे स्वयंपाक बनवायला आपल्याला संध्याकाळच्याला.
काय हो, तुमची आई लय म्हणत होती मी माझ्या पोराला लहानाचं मोठं करायला लय कष्ट घेतले, लय वनवास भोगलाय, खरं आहे का?
मग काय चुकीचं बोलली? बरोबर तर बोलते ती.
नाही नाही, तुमच्या आईनंच तेवढे कष्ट केले. आमच्या आईने काय आम्हाला गुगलवरनं डाउनलोड केली आहे ना. हो ऐका ना हो, पप्पांचा ना फोन आला होता, माझ्या छोट्या भावाला मुलगी बघायला जायचंय.
मग जावा म्हणून सांग ना त्यांची त्यांना, मी काय करणार का याच्यामध्ये?
अहो पण तुम्हाला सगळं चांगलं समजतं ना, म्हणून म्हणलं तुम्ही जरा त्यांच्यासोबत जावा जरा.
अरे काय तू पण ग, मला जर एवढं सगळं समजत असतं तर तुला लगीन करून ह्या घरात आणलीच नसती ना मी.
चांगलं विचारायला जावं तरी.
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
तो बघा शिलाचा नवरा महिन्यात 17 बारा शॉपिंगला घेऊन जातो, तुम्ही नेता का कधी?
अगं मी पण तिला घेऊन गेलो असतो, पण ती जर यायला तयार नाही तर मी काय करू?
तुमच्या मनात नेहमी चांदणच असतं.
झुपुक वाजत राहतय ग दिलात, झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.